आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक दोन हजार तीनशे एकोणसाठवर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. गंगाली आम्हावरी संत पाऊले साजिरी, संत पाऊले साजिरी, तेथे करीन अंगोळी, उडे चरण रज धुळी, उडे चरण रज धुळी, येती तीर्थावळी, पर्व काळ सकळ, पर्व काळ सकळ, पाप पळाले जळाले, भव दुःख दुरावले, भव दुःख दुरावले, तुका मने धन्य झालो, संत सागरी न्यालो, संत सागरी न्यालो, तेथे करीन अंगोळी, उडे चरण रज धुळी, उडे चरण रज धुळी. प्रथम मी संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, गंगारिया अम्मावरी संत पाऊले साजरी. कारण काल आपल्या भारत देशामध्ये गणपतीची आपण स्थापना केलेली आहे. दहा दिवस आपण त्या गणपतीची आराधना करतो. आता गणपतीची स्थापना कधीपासून सुरुवात झाली? कारण बाळ गंगाधर टिळक यांनी केसरी वृत्तपत्रामध्ये अठराशे त्र्याऐंशीमध्ये गणेश उत्सव साजरा करण्याचं आव्हान केलं. कारण त्यावेळेस इंग्रजाची सत्ता होती. त्यामुळे काय झालं की ज्यामुळे आपल्या भारत देशामध्ये सामुदायिक उत्सव हा बनवण्यासाठी त्यांनी इंग्रज सरकारकडं मागणी केली की देशभक्ती वाढावी त्याच्यासाठी. आणि मग त्या इंग्रजांना त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी कधी पर परमिशन दिली? कारण ह्या अठराशे चौऱ्याण्णवमध्ये इंग्रजांनी हे दहा दिवस गणपतीची स्थापना करण्यासाठी आपल्याला परमिशन दिली. त्यावेळेसपासून आपल्या देशामध्ये हा गणेश गणेश उत्सव आपण साजरा करतो. म्हणून आपल्या भारत देशाला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान निर्माण केलं, भारताची राज्यघटना निर्माण केली आणि ती शासनाला सादर केली सव्वीस अकरा एकोणीसशे एकोणपन्नासला आणि तिची अंमलबजावणी शासनानं सव्वीस एक एकोणीसशे पन्नासपासून त्याची अंमलबजावणी सुरू केली. म्हणून आपली ही लोकशाही, लोकशाहीमध्ये संविधानाला अत्यंत महत्त्व आहे. संविधान म्हणजे आपला तो ग्रंथ आहे, पवित्र असा ग्रंथ आहे.
मात्र या ग्रंथाची किंवा आपल्या मताची आजकाल हत्या होत आहे, आपल्या मताची चोरी होत आहे. कारण आपल्या देशाला सहज स्वातंत्र्य मिळालेलं नाही. अनेक महात्म्यांनी त्यांच्या जीवनामध्ये कारण प्राणाची आहुती दिलेली आहे. म्हणून आजही आपल्या जीवनामध्ये भारत देशामध्ये गणेश गणेश उत्सव आपण साजरा करतो. तर याच्यामधून काय केलं पाहिजे? जनजागृती केलं पाहिजे, लोकाला देशाविषयी प्रेम. सध्या देशामध्ये जे चाललेलं आहे की प्रत्येक जो सत्ताधारी आहे तो त्याच्या जीवनामध्ये कारण जनतेवर अन्यायच करतो. भ्रष्टाचारी लोकांवर आजपर्यंत कुणाला तरी दंड झालेला आहे. जे मोठे पुढारी आहेत, जे सत्तेमध्ये मंत्री आहेत, त्यांच्यावर काही कारवाई झालेली आहे का? न्यायपालिका ही त्यांना झुकतं माप देते. मग ते श्रीमंत श्रीमंतच होत चाललेले आहेत, गरीब गरीबच होत चाललेले आहेत. म्हणून आपल्याला हे स्वातंत्र्य सहज मिळालेलं नाही. म्हणून गणेश उत्सवामध्ये आपण काय करावं? एकत्र लोक आल्यानंतर आपल्या संविधानाचं रक्षण कसं होईल, आपल्या मताचं रक्षण कसं होईल, याच्यामधून आपला संवाद झाला पाहिजे, लोकांना जागृत केलं पाहिजे. आपल्या हक्कासाठी प्रत्येक मनुष्यानं त्याच्या जीवनामध्ये लढलं पाहिजे, रस्त्यावर आलं पाहिजे. ही गुलामगिरी, कारण देश स्वातंत्र्य होऊनही आपल्या जीवनामध्ये गुलामगिरीच आहे. कारण जे कारण सत्तेमध्ये आहेत ते त्यांच्या जीवनामध्ये कारण ते हुकुमशाही सध्या करीत आहेत. म्हणून हे जनजागृती करणं हे प्रत्येक मनुष्याचं या गणपती उत्सवामधून कर्तव्य आहे. मात्र आपण वेगळेच कार्यक्रम करतो. गणपतीचा जन्म कसा झाला, पार्वतीच्या मळामधून झाला, काही पार्वती आंघोळ करीत नव्हती का, असं काहीतरी कथा सांगणे किंवा धर्म धर्माचं महात्म्य आपल्याला कळालेलं नाही. कारण पार्वतीने तिच्या जीवनामध्ये जो गणपती केला, उठणं अंगावरल्या हळदीचा गणपती केला आणि त्याच्यामध्ये प्राण भरण्याची ताकद तिच्यामध्ये आहे. आणि ज्या गणेशाला मारल्यानंतर जिवंत करण्याची ताकद भगवान शिवामध्ये आहेत. म्हणून हे दोन महान आहेत, त्यांचं आचरण आपल्या जीवनामध्ये करावं. म्हणून आपण आचरणच करीत नाही. म्हणून गंगा आली आम्हावरी, संत पाऊले साजरी. कारण आपण जो परमार्थ करतो आपल्या जीवनामध्ये कशासाठी करायचा? संताची ओळख व्हावी, संताची भेट व्हावी, ह्याच्यासाठी आपण परमार्थ करायचा आहे. आता हे महाराज म्हणतात गंगा आली आम्हावरी संत पाऊले साजरी. कारण संताची भेट सहज होते का?
सहज संताची भेट होत नाही. गंगा जशी पवित्र आहे, समुद्रामधून त्या गंगेचं पाणी, कारण सूर्याच्या उष्णतेमुळे बाष्पीभवन होऊन ते आकाशामध्ये जातं, ते वाहत वाहत परत ते गंगेला जाऊन मिळतं. मग गंगेला जात असताना ते पाणी, कारण तलावा भरतात, विहिरी भरतात आणि जगाला ते पाणी आपल्याला तृप्त करतं. प्रत्येक जीवाला तृप्त करण्याचं काम ते पाणी त्याच्या जीवनामध्ये करीत असतं. तसं संत हे जगाला तृप्त करण्याचं काम करतात, आपला उद्धार करण्याचं काम करतात. संत पाऊले साजरी. संताचे पावलं आपल्या जीवनामध्ये ओळखण्यासाठी आपल्याला कर्म शुद्ध करावं लागेल, आपलं आचरण शुद्ध असला पाहिजे, आपला भाव शुद्ध असला पाहिजे. या गोष्टी जर आपल्या जीवनामध्ये नसतील, नुसता परमार्थच चालू आहे, पण संत ओळखायचे कसे, संत असताच कसे, अनेक व्हिडिओमध्ये माझ्या जीवनामध्ये मी सांगितलेलं आहे. म्हणून संत हे ओळखणं अत्यंत कठीण आहे. गंगाले आम्हावरी संत पाऊले साजिरी. कारण संताच्या पायामध्येच गंगा आहे, सर्व तीर्थ आहे. पण संत ओळखीनं, संताच्या सानिध्यामध्ये आपल्या जीवनामध्ये जाणं हेच अत्यंत कठीण आहे, असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तेथे करीन आंघोळी उडे चरण रज धुळी. आता संताच्या चरणाजवळ मी आंघोळ करीन असं महाराज म्हणतात. आता म्हटलं की संतच ओळखीनं आणि त्यांची भेट होणं आणि मग त्यांच्या चरणाची धूळ जी निर्माण होते, त्यांच्या पायाखालच्या धुळीमध्ये महाराज म्हणतात मी माझ्या जीवनामध्ये आंघोळ केलेली आहे. त्या आंघोळीनं सर्व तीर्थ पर्व काळ माझ्या जीवनामध्ये मला प्राप्त झालेले आहेत. त्यांची स्वतःची अनुभूती महाराज त्यां या अभंगामधून सांगतात. म्हणून संत ओळखीनं आपण संत नाहीत अशाच महात्म्याच्या मागे फिरतो. म्हणून जे संत आहेत, संत कसे असतात, कारण संताची बहुअवघड आहे संत भेटी, परी जगजेटी करुणा केली. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात संताची भेट सहज होत नाही, बहु अवघड आहे. बहु दुधड जरी झाले म्हैस गाय तरी का होय कामधेनू. कारण कितीही दूध देणारी गाय तिच्या जीवनामध्ये कामधेनू होऊ शकत नाही. तसं संत ओळखीनं संताच्या सानिध्यामध्ये जाणं, संताची चरण जे धूळ आहे त्या धुळीमध्ये आंघोळ करणं हे आपल्या जीवनामध्ये जर प्राप्त झालं तर आपलं भाग्य उदयाला आल्याशिवाय राहत नाही. महाराज म्हणतात माझ्या जीवनामध्ये संताच्या चरण धुळीमध्ये मी आंघोळ केलेली आहे. सर्व तीर्थाचं पुण्य, सर्व पर्व काळाचं पुण्य माझ्या जीवनामध्ये मला प्राप्त झालेलं आहे.
असं महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, येती तीर्थावळी पर्वकाळ सकळ. महाराज म्हणतात की संत, कारण माझ्या घरी आल्यामुळे त्यांच्या चरण धुळीमुळे मी माझ्या जीवनामध्ये आंघोळ केलेली आहे. सर्व पाप माझ्या जीवनामध्ये पळून गेलेलं आहे. ते पाप आता जळून गेलेलं आहे. आता मला जन्म मरणाचं भय नाही, दुःख माझ्या जीवनामध्ये राहिलेलं नाही, असं महाराज अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या पाचव्या चरणामध्ये महाराज म्हणतात, तुका म्हणे धन्य झालो संत सागरी न्हालो. कारण जीवनामध्ये धन्य व्हायचं असेल, महाराज धन्य झालेले आहेत, आपलं जीवन आपल्याला सार्थक करायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल? संत हुडकावे लागतील. संत कसे आहेत, सा संताचे लक्षणं अनेक अभंगामधून महाराजांनी सांगितलेले आहेत. आपण ते व्हिडिओ आपल्या जीवनामध्ये ऐकावं, कारण संत सहज आपल्या जीवनामध्ये भेटत नाहीत. संताची ओळख आपल्या जीवनामध्ये करून घेणं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. म्हणून म्हटलं की संत ओळखण्यासाठी आपल्या अंतकरणामधले आधी दोष काढावे लागतील, आपल्याला पवित्र व्हावं लागेल, आपल्या जीवनामध्ये निस्वार्थपणे कर्म करावं लागेल, त्यावेळेस आपल्याला संत कळतील. सहज संत कळणार नाहीत. हे संत जाणून घेण्यासाठी आपल्या जीवनामध्ये आपणही संत या अवस्थेलाच प्राप्त झालं पाहिजे. त्याशिवाय ते संत आपल्या जीवनामध्ये कळत नाहीत. आणि जोपर्यंत संत कळत नाहीत तोपर्यंत आपला परमार्थ सुरू झाला असं होत नाही. कारण संताशिवाय, कारण ते आत्मज्ञान ब्रह्मज्ञान आपल्या जीवनामध्ये प्राप्त करून घेता येत नाही. म्हणून संताची भेट करून घेणं किंवा संताच्या संगतीमध्ये राहणं हे अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. पण या जगामध्ये संत आहेत, बारा महिने संत असतात आणि संत असतात, पतिव्रता स्त्री असते. प्रत्येक गावामध्ये एक पतिव्रता स्त्री असते आणि प्रत्येक गावामध्ये एक संत असतो. मग आता ते ओळखण्याची आपल्याला आपल्या जीवनामध्ये ती कला किंवा ते ज्ञान आपल्या जीवनामध्ये जर नसल तर तुम्हाला त्या संताची ओळख होणार नाही. जोपर्यंत संताची ओळख होणार नाही तोपर्यंत तुमचा परमार्थ सुरू झाला किंवा तुम्ही देवदेव करता ते देवदेव होणार नाही. ती दवदव तुमच्या जीवनामध्ये होईल.
असं या अभंगावर माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. झालेलं चिंतन सद्गुरू चिन्मयानंद स्वामी जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्मा, तुम्ही सर्व प्रिय आत्मा, तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्ण विराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.